नाशिकच्या उमेदवारीबाबत महायुतीचा घोळ सुरूच आहे. मात्र दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीनं प्रचारात आघाडी घेतली. नाशिक लोकसभेच्या आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे सोमवारी शक्ती प्रदर्शन करीत शिवसेना नेते संजय राऊत, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा अर्ज भरण्यासाठी नियोजन संदर्भात महत्त्वाची बैठक शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात पार पडली. सदर बैठकीला जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, निवृत्ती जाधव, केशव पोरजे, राजाभाऊ नाठे, राहुल ताजनपुरे, बाळकृष्ण शिरसाट, डी जी सूर्यवंशी, मुशीर सय्यद, महेश बडवे, सचिन मराठे, भागवत आरोटे, संजय चव्हाण, बाळासाहेब कोकणे आदींसह प्रमुख पदाधिकारी, युवा सेना, महिला आघाडी, युवती सेनेच्या पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ही लोकसभा निवडणूक आपली ताकद दाखवण्याची आहे. आपण आपला स्वाभिमान राखून निवडणूक लढवत आहोत. त्यामुळे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आजची बैठक एक उत्साहित बैठक वाटते. एकोणतीस तारखेला आपल्याला विजयाचा फॉर्म भरण्यासाठी जाण्यासाठी उत्सुक असेल उमेदवार, आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने आज ही सगळी मंडळी इथं आलेली आहे. याचा अर्थ असा आहे की एकोणतीस तारखेला जो आपण फॉर्म भरू तो गुलाल उधळण्यासाठी भरू, आणि म्हणून तुमची आणि माझी जबाबदारी आहे की त्या ठिकाणी सगळ्यात जास्ती संख्येने माणसं आपण आणली पाहिजे, महिला आणल्या पाहिजेत, आपल्या वार्डातील, आपल्या प्रभागातील आपले नातेवाईक यांना फोन केले पाहिजे, या सगळ्यांना याच्यामध्ये सामील करून घेतलं पाहिजे, विजयाचे साक्षीदार म्हणून सामील करून घेतलं पाहिजे. खूप मोठी सुवर्ण संधी या ठिकाणी आपल्याला चालून आलेली, सोन्यासारखा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे, एक लक्षात घ्या. अजून या महाराष्ट्रामध्ये अनेक उमेदवार डिक्लेअर होत नाही. नाशिकची परिस्थिती पाहिली आणि ठाण्याची परिस्थिती पाहिली तर आपले दोन्ही उमेदवार आज महाराष्ट्रामध्ये विजयी झालेले, ठाण्याचे आणि नाशिक.
आपला उमेदवार डिक्लेअर होऊन जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे बावीस ते पंचवीस दिवस झालेले आहेत. या पंचवीस दिवसामध्ये सहा विधानसभे मतदारसंघामध्ये पक्षाच्या वतीने मेळावे झाले, प्रचार झाला आणि अजून समोरचा उमेदवार मात्र जाहीर झालेला नाही. आपण किंवा आपला उमेदवार आज लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचलेला आहे.
विरोधी पक्षाचा उमेदवार हा अजून जाहीर होत नाही. कधी याचं नाव येतं, कधी दुसऱ्याचं नाव येतं, कधी तिसऱ्याचं नाव येतं, चार चार पाच पक्ष पक्षवाल्यांचे नावं त्या ठिकाणी येत आहे, परंतु नाव काही फायनल होत नाही. त्यातले काही लोकांनी तर ठरवून टाकलं की राजाभाऊ आता इतके पुढे गेले की त्यांना पाडणे शक्य नाही आणि म्हणून काही लोक उमेदवारी घ्यायला देखील घाबरत आहे. आणि खऱ्या अर्थाने हाच आपला या ठिकाणी विजय झालेला आहे.
भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाने आणि अजित पवार गटाने ज्या पद्धतीने गद्दारी करून महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन केलं आणि सत्ता परिवर्तनानंतर दोन वर्ष त्यांनी आपल्या आपल्या अपेक्षा, महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी अनधिकृतपणे ही सत्ता चालवली. अनेक कायद्यांचं त्या ठिकाणी उल्लंघन केलेलं आहे. ती वस्तुस्थिती समोर येण्यासाठी अजून काही वेळ बाकी आहे, परंतु त्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका या समोर आल्या आणि राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून शिवसेनेला एक चांगला उमेदवार उद्धव साहेबांनी दिला. उद्धव साहेबांनी दिलेला निर्णय हा शिवसैनिकासाठी, तुम्हा आम्हासाठी हा अंतिम असतो आणि त्या निर्णयाचं स्वागत करून आपण राजाभाऊ वाजेंना गेल्या सत्तावीस अठ्ठावीस दिवसापासून प्रत्येक मतदारसंघामध्ये, सहा विधानसभा मतदारसंघामध्ये.
तर तुमच्या माध्यमातून, या सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून तो राजाभाऊ उमेदवार हा जनतेच्या घरापर्यंत पोहोचला. घरा घरापर्यंत कदाचित एखाद्या काही ठिकाणी राहिला असेल, पण तुम्ही आम्ही राजाभाऊंना प्रत्येकाच्या मनात मात्र पोहोचवलेले, राजाभाऊंना प्रत्येकाच्या मनात स्थान निर्माण करून दिलेले. आणि हीच हीच ती ताकद. जे मोठे झाले त्यांना असं वाटतं आम्ही मोठे झालो म्हणजे शिवसेनेने मोठे केले तुम्हाला. आता तुमची काय लायकी आहे हे आम्ही सगळे बघतोय. तुम्हाला साधं तिकीट सुद्धा मिळू शकत नाही, तुम्हाला रोज चक्रा मारला लागतं मुंबईला. आणि इथं शिवसेनेने हे सगळे इथं बसलेले यांचं आयुष्य गेलं, त्यांच्या त्यांना बघून आपण सुद्धा पुढे काम करतोय. मला या ठिकाणी आनंद वाटला, सोमनाथ भाऊ या ठिकाणी आलेले, सोमनाथ भाऊला मी बघितलं आता, सोमनाथ गुंबाडे, असे सगळे निष्ठावान लोक, हाडामासाचे सैनिक या ठिकाणी उपस्थित आहे. का का त्यांना हा जो काही वचपा आहे तो काढायचा आहे. आता ही नियोजनाची बैठक आहे.
आम्ही प्रत्येक जण या ठिकाणी बसलेले वेळेचं वेळेचं जेवणाचं कुठलंही भान न बघता आम्ही सर्वच जण हे सगळी ज्येष्ठ मंडळी रात्री, सकाळी, पहाटे, दुपारी चाळीस चाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये आम्ही सगळे फिरतोय आणि ती परिस्थिती बघतोय. ग्रामीण भागामध्ये सुद्धा दुपारी दोनच्या उन्हामध्ये लोक राजाभाऊची आमची सगळी वाट बघत असतात आणि थोडे नसतात. ग्रामीण भागाच्या ठिकाणी दोनशे दोनशे चारशे.
राजाभाऊ वाजे आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना शहरात रॅली काढून मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहेत. त्यामुळे नाशिक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सोमवारचा दिवस राजकीय शक्ती प्रदर्शनाचा ठरणार आहे. एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.